कोण गे त्या ठाई राहते गाई. पाहली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरुनी नाचती ऐकोनी. किती मी पाहिले इतकेची देखिले, झाडांच्या सावल्या नदीत तापल्या. हाका मी मारिल्या, वाकोल्या ऐकिल्या, उरात धडधडे धावता मी पडे. पळालो तेथून, कोण ये मागून, कोण ये मागून, कोण ये मागून.
अंक दुसरा. जेवणावळ. पंगत बसली होती. सगळे भुकेजले होते. ताटं वाट्या खोळंबली होती.
सगळं वातावरण एकाच भावनेने भरलं होतं,
भुकेच्या.
भुकेच्या.
कधी एकदा अन्न समोर येतं आणि आपण ते पोटात रिचवतो असं प्रत्येकाला झालं होतं.
लाल पिवळ्या जिभा चाटत पडेल त्या भक्ष्याचा घास घ्यायला तो जणू थयथयत होता.
जमिनीने आ पसरावा तसं होमकुंडाचं विवर भासत होतं.
तिची वखवख ओठांवाटे बाहेर पडावी तसा तो अग्निकुंडातून बाहेर झेपावत होता.
त्याच्या हजार जिभा लसलसत होत्या.
अग्निकुंडात पडताच समिधा भक्ष्यस्थानी पडणार होत्या आणि मगच त्या जिभा अग्निकुंडातच दिसेनाशा होणार होत्या.
अग्निकुंडाची भूक शांत होणार होती.
पण अजून आहुती पडायला अवकाश होता आणि त्या अग्नीच्या भुकेल्या जिभा त्या समिधांवरून, दातांवरून फिराव्या, दाढांवरून फिराव्या तशा फिरत होत्या.
हलके हलके त्यांना जाळून कोळसा करून टाकत होत्या.
तोंड कोरडं पडल्यावर त्यात चार पाण्याचे थेंब पडावेत तसं मधूनच कोणीतरी त्याच्यावर तुपाची धार धरी, पण त्याने तो अग्नी शांत मात्र होत नव्हता.
उलट आमिष दाखवल्यासारखा अधिकच चवताळून उठत होता.
अगदी असंच असंच अग्निकुंड कुंड प्रत्येकाच्या पोटात पेटलं होतं
हे आतलं होमकुंड दिसत नसलं तरी ज्याचे त्याला चटके देतच होतं.
आणि त्या आतल्या आगीने प्रत्येक जण क्षणाक्षणाला होरपळून निघत होता.
भुकेने चेहरे कासावीस झाले होते.
डोळे ओढल्यासारखे झाले होते.
आता अन्न समोर आलं नाही तर रिकाम्या पखालीसारखं प्रत्येकाचं मोकळं शरीर वाऱ्याबरोबर विरून जाईल असं वाटत होतं.
ताटं रिकामी होती, वाट्या रिकाम्या होत्या.
पोटं उपाशी होती, जबडे हलत नव्हते.
कोरड्या ओठांवरून फिराव्यात तशा जिभा पुन्हा पुन्हा फिरत होत्या.
खोळंबून बसलेल्या या पंक्तीत सगळ्याच वयाचे लोक होते.
नाही म्हणायला मुलं नव्हती आणि एवढ्या उशिराच्या पंक्तीत ती असणार तरी कशी?
दोन चार बायका होत्या, पण बाकी सगळी पुरुष मंडळीच होती.
बायका बापड्या खाली मान घालून खुसू खुसू बोलत होत्या.
मध्येच केसांचे अंबाडे घट्ट करत होत्या, मध्येच मांडी बदलत होत्या, नेसणसारखं करत होत्या.
पुरुष मंडळी मात्र खूप गडबड करत होती.
थट्टा मस्करी करून, बडबड करून पोटात पेटलेला वडवानल तात्पुरता विसरण्याचा प्रयत्न करत होती.
त्यात काही तरुण वयाचे होते, त्यांची पोटं खपाटीला गेली होती. मध्यम वयाचे होते, त्यांची पोटं पाखालली होती.
उतार वयातल्या म्हाताऱ्यांची सुरकुतलेली पोटं तर पार पाठीलाच मिळालेली होती.
पंक्तीला बसण्यापूर्वी प्रत्येकाने आपले सदरे, अंगरखे, बंड्या काढून ठेवलं होतं आणि ते तसेच उघड्या अंगाने जेवायला बसलेले होते.
सोललेल्या केळासारख्या गोऱ्या मऊ कातडीपासून ते केसाळ, निबर, काळ्या कुळकुळीत त्वचेपर्यंत सगळेच या पंक्तीला हजर होते.
समोर पेटलेल्या धडाडलेल्या अग्नीचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडत होता, शरीरांवर पडत होता.
हाडाच्या सापळ्यांवर परत होता. चेंडूसारख्या गोल गरगरीत देहांवरून नाचत होता.
त्यांच्या डोळ्यात एक निखाऱ्यासारखी चमक मारत होती.
त्यांच्या शरीराच्या खिडकीतून पोटात पडलेल्या अग्नीचा उजेड बाहेर पडतोय असं वाटत होतं.
ते डोळे वाट पाहत होते अन्नाची. त्या नजरांचं एकच गाऱ्हाणं होतं.
एक नजर सोडली तर त्या चेहऱ्यांना जणू अस्तित्वच नव्हतं. ती जणू नुसतीच पोटं बसलेली होती भरून घेण्यासाठी. रिकामी पोटं, सुकलेली, सुरकुतलेली, पाखललेली, अनेक प्रकारची, पण सगळी रिकामी.
पंगत जिथे बसली होती ते दालन चांगलं प्रशस्त होतं, पण का कोण सांगू, सगळी मंडळी दाटीवाटीने बसली होती. त्यात होमगुंडाने बरीच जागा व्यापली होती. वाडा जुना होता पण मजबूत होता. आगीचा प्रकाश त्याच्या भिंती उजळून टाकत होता.
पंक्तीत बसलेल्या प्रत्येकाच्या पानाभोवती रांगोळी काढली होती. मध्ये पिंजरानी रेघा काढून वेलबुट्टी काढलेली होती. उदबत्त्या सरसकट लिंबांमध्ये खोचलेल्या होत्या. सगळ्या वाड्यात उदाचा, तुपाचा आणि वाड्याच्या जुनेपणाचा संमिश्र वास भरून राहिला होता. खूप उशीर झाला होता. रात्र ही बरीच झाली होती, पण अजूनही आहुती पडण्याचं काहीही चिन्ह नव्हतं. जेवणाचं नाव नव्हतं. वाड्याबाहेरचं वातावरण अंधारात गुरफटून गेलेलं होतं. अचानक झाडीमध्ये कोल्हेकुई सुरू झाली आणि अचानक थांबली. बोलणारी माणसं शांत झाली. गजबजून गेलेली पंगत गप्प झाली.
कुणीतरी वाड्याच्या पायऱ्या चढून वर येत होतं. त्याच्या खुरडण्याची चाहूल लागताच सगळे शांत झाले. मध्यरात्रीचा प्रहर झाला. सगळ्यांच्या माना दाराच्या दिशेने वळल्या. कुणीतरी अगदी अस्ताव्यस्त, थकलेलं, बुजगावण्यासारखं असं काहीतरी वाड्याच्या पायऱ्या चढून वर आलं. सगळे क्षणभर ताटवाटी विसरले, भूक विसरले. सगळी शक्ती एकवटून तो पायऱ्या चढून वर आला. वाड्याच्या भक्कम दरवाजाचा आधार घेऊन कसाबसा उभा राहिला. ओट्यापर्यंत आलेली त्याची आकृती काहींना दिसली. दिसली तेवढी त्यांनी पाहिली. काहींनी माना उंचावल्या, काही जागच्या जागी चुळबुळ करू लागले. तो सगळ्यांनाच दिसत नव्हता, पण इतरांच्या वागण्यावरून त्याची चाहूल लागत होती.
कोण आहे?
तुम्ही तुम्ही जेवायला बसलाय ना? मला पण मला भयंकर मला भयंकर
आणि तो जागच्या जागी कोसळला. त्याचा सगळाच अवतार इतका विचित्र होता की कोणीही त्याला उचलायला पुढे झालं नाही. पण अग्निकुंडामागून यजमान उभे राहिले.
यजमानांनी तांबड्या लाल रंगाचा कद नेसला होता. त्यांच्या शुभ्र रंगावर तो अधिकच खुलून दिसत होता. लाल चुटूक ओठांवर भरदार मिशा होत्या. कपाळावर लाल भडक गंध होतं. त्यांचा तेजस्वी चेहरा आगीच्या प्रकाशात सोन्याच्या मुखवट्यासारखा उजळून निघाला होता. सावलीच्या सावल्यांनी भरलेला खोल गूढ डोळं तसे त्यांचे ते डोळे अंगावर काटा आणणारे होते, पण तरीही चेहऱ्यावरचं मंद स्मित नजर बांधून ठेवणार होतं. पंक्तीतून रुबाबदार पावलं टाकत यजमान पुढे आले. त्यांनी पाहुण्याला उठवलं. जिव्हाळ्याने विचारलं.
कोण तू? कुठून आलास?
मी खूप लांबून आलोय. इथवर कसं आलो ते सांगता येणार नाही, पण मला मला भूक लागली हो, मला जेवायला मिळेल?
मिळेल,
मला भूक लागली, मला जेवायला मिळेल?
जरूर मिळेल. आमच्या दारातून सहसा कोणी तसाच जात नाही. बस, काळजी करू नकोस, मी तुझी सगळी व्यवस्था करीन. त्याआधी मला सांग, तुझी हकीकत सांग.